आता आपण सर्वांगासन करणार आहोत पूर्वस्थिती दोन्ही हात सरळ दोन्ही पाय सरळ श्वास घेत प्रथम उत्तान पादासनामध्ये यायचं आहे सर्वसाधारण श्वास श्वास घेत हाताने कंबर पकडून जास्तीत जास्त पाय वरती नेऊन पाठ शीट पाय सरळ रेषेत यथाशक्ती या, था या स्थितीमध्ये थांबून सावकाश उत्तान पादासनामध्ये यायचं आहे श्वास सोडत दोन्ही पाय जागेवर सर्वांगास